नागपूरची एक मुलगी, वय फक्त वीस वर्ष, पण बुद्धिबळाच्या पटावर जगाला थक्क करून सोडणारी ही मुलगी आज महाराष्ट्राची शान झाली आहे. दिव्या देशमुख. नऊ डिसेंबर दोन हजार पाच रोजी नागपूरमध्ये जन्मलेल्या दिव्या देशमुखचं घर डॉक्टरांचं. वडील जितेंद्र आणि आई नम्रता दोघेही डॉक्टर. पण दिव्याचं मन पांढऱ्या काळ्या चौकटींवर खेळणाऱ्या प्याद्या, हत्ती, घोडे, उंट यांच्यात रमलं होतं. फक्त आठ वर्षाची असतानाच दोन हजार तेरामध्ये तिने फाईड मास्टर पदवी मिळवली आणि यशाची पायरी चढायला सुरुवात केली. पुढे दोन हजार अठरामध्ये ती महिला आंतरराष्ट्रीय मास्टर झाली. मेहनत, तयारी आणि जिद्दीच्या जोरावर दोन हजार एकवीसमध्ये तिला मिळालं पहिलं महिला ग्रँडमास्टर पदक. दोन हजार तेवीसमध्ये तर दिव्याने इतिहास रचला. ज्युनियर गटातील सर्वोत्तम महिला खेळाडू म्हणून तिने आंतरराष्ट्रीय मास्टर नॉर्म मिळवला आणि थोड्याच दिवसात ती आंतरराष्ट्रीय मास्टर बनली. दोन हजार पंचवीस हे वर्ष तिच्यासाठी सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल. फाईड वर्ल्ड कपमधील चमकदार कामगिरीनंतर दिव्याने मिळवलं ग्रँड मास्टर पदक, बुद्धिबळातील सर्वोच्च सन्मान. आज महाराष्ट्राची ही कन्या जागतिक बुद्धिबळ रंगमंचावर आपलं साम्राज्य निर्माण करत आहे. वयाच्या केवळ